नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघताय PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 752 जी वरती नुकताच एसटीचा अपघात झालेला दिसून येत आहे. नाशिकवरून निघालेल्या साक्री आगाराची बस नंदुरबारच्या दिशेने जात असताना भावडबारी घाटाच्या अगदी नजीक असलेल्या भावडे फाटाजवळ या ठिकाणी एसटी बस पलटी झालेली दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर एसटी बसचा नुकताच या ठिकाणी अपघात झालेला आहे. यामध्ये जवळपास 36 प्रवासी प्रवास करत होते आणि सुदैवाची बाब अशी म्हणावी लागेल की यातील जे प्रवासी करत होते यातील काही लोकांना किरकोळ अशी दुखापत झालेली, जीवितहानी कुठलीही झाली नसल्याचं आपल्याला प्राथमिक माहिती मिळते आहे. सकाळपासून या ज्या नुकतंच या रस्त्याचं काम राष्ट्रीय महामार्ग झाल्याने कॉन्क्रिटीकरणाचं काम करण्यात आलं आहे आणि या ठिकाणी या कॉन्क्रीटवरती कटर मशीनच्या सहाय्याने कॉन्क्रीट रस्त्याचं ठिकठिकाणी कटिंग करण्याचं काम सुरू असताना एका बाजूने वाहतूक सुरू होती आणि ही वाहतूक एका बाजूने वळवण्यात येत असताना अचानक भरधाव येणारी ही साक्री आगाराची बस ही या बसवर अचानक पुढील बाजूस एक दुचाकीस्वार आल्याने त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात बसवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि एसटी बस ही रस्त्याच्या कडेने जाऊन पलटी झालेली आहे. या बसमध्ये जवळपास 36 प्रवासी प्रवास करत होते. आपण जर बघितलं तर काही वर्षांपूर्वी आपल्या देवळा तालुक्यातील मेशी येथे एसटी बसचा भीषण असा अपघात झाला होता आणि जवळच ह्या बसचा अपघात होऊन ती बस विहिरीमध्ये जाऊन कोसळली होती आणि मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दुर्घटना घडली होती आणि अनेक प्रवाशांना आपला प्राण गमावा लागला होता. आपण जर बघितलं तर या ठिकाणी ही एसटी बस आहे. या एसटी बस या ठिकाणी पलटी झालेली आहे आणि अगदी काही अंतरावरच या ठिकाणी कठडा नसलेली ही विहीर आहे आणि ह्या 10, 15, 20 फुटावरती ही विहीर आहे. सुदैव विहिरीजवळ ही बस गेली नाही म्हणून प्रवासी या ठिकाणी किरकोळ जखमी झालेले आहेत. मात्र सुदैवाची बाब म्हणावी लागेल, कारण की अगदी काही अंतरावरच फुल पाण्याने भरलेली ही विहीर होती आणि यामध्ये जर बस गेली असती तर मोठी दुर्घटना या ठिकाणी घडली असती. सुदैवाची बाब आज या ठिकाणी म्हणावी लागेल. किरकोळ प्रवाशांना दुखापत झालेल्या आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहेत. ज्यावेळेस अपघात घडला त्यावेळेस लागलीच या जवळपासच्या परिसरातील लोकांनी बसमध्ये अडकलेल्या प्रवाशांना काचा फोडून वरती काढून जवळच्या ग्रामीण रुग्णालयात देवळा येथे दाखल करण्यात आले. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. आपल्यासोबत दादा आहेत. दादा, कसा झाला होता अपघात आणि आपण प्रत्यक्षदर्शी हा अपघात बघितला आहे, काय सांगाल?
हे रस्त्याचं जे काम चालू होतं ना, तर त्याच्यामुळे बस पण थोडी फास्ट होती आणि पुढे बाईक असल्यामुळे आणि काम करणारे असल्यामुळे त्यांच्या वाचवण्याच्या प्रयत्नात बस ह्या साईडला आली.
इकड
बस ही नाशिकवरून देवळाच्या दिशेने येत होती,
हां, नाशिकहून देवळ्याच्या दिशेने जात होती आणि साक्री बस भरधाव वेगाने बस होती आणि
भरधाव बस होती. आपण बघू शकतो त्या बाजूने रस्ता कटिंगचं काम सुरू होतं, त्यामुळे या बाजूने वाहतूक सुरू होती.
हो, कटिंग सुरू
म्हणजे येणारी आणि जाणारी वाहतूक एकाच बाजूने सुरू असल्याने भरधाव जी बस उताराच्या दिशेने असल्यामुळे ती भरधाव येत होती आणि अचानक दुचाकीस्वार आडवा आल्याने आणि त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात बसच्या चालकाने नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र एसटी बस ही रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झालेली आहे आणि सुदैवाची बाब ही बस या ठिकाणी जागीच पलटी झाल्याने किरकोळ दुखापत प्रवाशांना झालेले आहेत.
प्रयत्न केला.
आपल्यासोबत सुनील आयर सर आहेत. आयर सर, काय सांगाल? अपघात भयंकर असा अपघात होता, मात्र सुदैवाची बाब म्हणावी लागेल, किरकोळ दुखापत प्रवाशांना झालेल्या आहेत. त्यांच्यावर देवळा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात येत आहे.
निश्चित सांगायला हे विशेष आवडेल. मी 10:30 वाजता या बाजूने बारीकडे SKD विद्यालयात कार्यक्रमासाठी स्पर्धेसाठी गेलेलो असताना मी ही सूचना केलेली होती की जे डिव्हायडर किंवा डायव्हर्शन जे आहे ते थोडे मजबूत लावले गेले पाहिजे, तर ते लांबून लक्षात येत नाही, हे इथल्या काम करणाऱ्या यांच्या लक्षात आणून दिलेलं होतं सकाळी 10:30 10:45च्या दरम्यान. परंतु ते जर कदाचित डायव्हर्शनचे मोठे बोर्ड राहिले असते तर ST ड्रायव्हरला आधीच वेग कंट्रोल करता आला असता. यामुळे माझी विनंती असेल प्रशासनाला हे काम चालू असताना की या ठिकाणी तुम्ही अजूनही परिपूर्ण रस्ता झालेला नाही, त्यामुळे असे डायव्हर्शनचे बोर्ड व्यवस्थित लावल्याशिवाय मध्ये असे कुठलेही उताराच्या दिशेने हे काम करू नका. करायचे असतील तर तुमची स्वतःची काळजी घ्या. मी त्यांना हेच बोललो होतो की हे तुम्हालाही धोकेदायक आहे, तर हे इथे डायव्हर्शन मोठे लावा. आपण बघत असाल दोन्ही बाजूला मोठे बोर्ड डायव्हर्शनचे लावलेले नसताना हे काम चालू होतं. कदाचित ड्रायव्हरांचा अति वेळेवर घेतलेला चांगला निर्णय म्हणून या प्रवाशांचा प्राण वाचलाय, नाहीतर मोठ्या दुर्घटनेला आपल्याला नाविलाजाने सामोरं जावं लागलं असतं. म्हणून रस्ता प्रशासनाने व पूर्ण महसूल प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि या रस्त्याचं कोणतंही कामकाज पूर्ण करायचं असेल त्यावेळेस ही काळजी घेतली जावी, एवढी नम्र विनंती आहे. धन्यवाद.
रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालेलं होतं आणि त्या ठिकाणी कॉन्क्रीटला ठिकठिकाणी कटिंग करण्याचं काम सुरू असताना अचानक नाशिककडून येणारी ही बस देवळाच्या दिशेने जात असताना भावडबारी घाटाच्या पायथ्याशी असलेल्या भावडे फाट्याजवळ हा अपघात झालेला आहे. सुदैवाने जीवितहानी टळलेली आहे. मात्र हे अपघात रोखण्यासाठी या रस्त्याचं जिथे जिथे काम चालू आहे तिथं ठिकठिकाणी अपघात घडण्या अगोदरच डायव्हर्जन त्या ठिकाणी लावणं गरजेचं असल्याचं मत या ठिकाणी सुनील आहेर यांनी व्यक्त केलेलं आहे. अपघात घडताच आपल्या चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांनी देखील स्थानिक अधिकाऱ्यांना सूचना करून तात्काळ जखमींना उपचारासाठी दाखल करण्याचं त्या ठिकाणी निर्देश दिले होते. अपघात घडताच देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना तात्काळ देवळा रुग्णालयात स्थानिक नागरिकांच्या मदतीने त्या ठिकाणी हलवण्यात आलेला आहे. मात्र सुदैवाची आजची हा अपघात जरी भीषण होता, मात्र जवळच असणारे ह्या विहिरीत जर बस गेली असती तर मोठा अनर्थ या ठिकाणी घडला असता. देवाची कृपा म्हणा, दैव बलत्वर म्हणा, या ठिकाणी असं म्हणावं लागेल. मात्र प्रवासी या ठिकाणी 36 प्रवासी प्रवास करत होते, किरकोळरित्या जखमी झाले, त्यांच्यावर देवळा ग्रामीण रुग्णालयात सध्या तरी उपचार सुरू आहेत. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह मी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.